आज पंच्याहत्तर वर्षीय मोहनराव आपल्या खोलीमध्ये एकदम शांत बसले होते आणि एकटक अंथरुणावर झोपलेली त्यांची धर्मपत्नी उमाला पाहत होते. उमाबाई दम्याच्या आजाराने पूर्ण थकून गेल्या होत्या आणि मोहनराव पण पूर्णपणे थकलेले होते. ते कोणत्या आजाराने नाही तर आपल्याच माणसांकडून मिळालेल्या त्रासामुळे. तसेच त्यांनासुद्धा डायबिटीजचा आजार होता आणि त्या आजाराशी त्यांची लढाई सुरू होतीच. पण आपल्याच माणसांचा सामना कसा करायचा हे त्यांना समजत नव्हते. ते विचार करत होते की या वयामध्ये त्यांच्या मुलांनी त्यांची काळजी घ्यायला हवी होती, पण इथे अजूनही त्यांना त्यांच्या बायकोची काळजी घ्यायला लागत होती. असं नव्हतं की या वयामध्ये त्यांचे कोणीही नव्हते. त्यांचा एकच मुलगा विराज आहे, तो पण लग्नाच्या पंधरा वर्षानंतर त्यांच्या जीवनात आला आणि जोपर्यंत विराज मोठा झाला तोपर्यंत हे दोघे खूप वयस्कर झाले होते, म्हणजे म्हातारपण आले होते. उमाबाई आणि मोहनराव हे त्यांचे एकुलत्या एक मुलाला खूप प्रेमाने वाढवतात. तो एखादी गोष्ट मागतोच ना तोपर्यंत त्याच्यासमोर ती गोष्ट हजर करून देत होते. विराज अभ्यासामध्ये पहिल्यापासूनच हुशार होता आणि उमाबाईंनी सुद्धा त्याच्या शिक्षणासाठी दिवस रात्र एक केली. विराजची स्वप्न खूप मोठी होती. मोहनरावांनी सुद्धा त्यांच्या शिक्षणामध्ये कोणतीही कमतरता भासू दिली नाही. विराज त्याच्या पुढच्या शिक्षणासाठी तो विदेशात जायचं म्हणत होता. मोहनरावने त्याची ही इच्छा पूर्ण करण्यासाठी गावाकडे शेतीच नव्हे तर त्यांचे घरसुद्धा विकून टाकले आणि भाड्याच्या रूममध्ये राहायला आले. म्हणजे त्यांनी त्यांच्या मुलाच्या पालनपोषण आणि भविष्यासाठी सगळं काही गमावलं होतं. मोहनराव विचार करत होते की त्यांचा मित्र त्यांना सतत आठवण करून देत होता की तू असाच सगळं काही विकून टाकणार असशील तर पुढे तुझं अवघड होईल, काही म्हातारपणात तुझ्याकडे काय राहील. पण मोहनरावांनी त्याच्या मित्रांच्या बोलण्याकडे कधीच लक्ष दिले नाही. ते सतत हेच म्हणत राहिले की माझा मुलगाच माझं सर्वस्व आहे, माझा अभिमान आहे, तो मला कधीच मान खाली घालायला लावणार नाही, हे ते खूप अभिमानाने सांगत असायचे. मोहनरावांना त्यांच्या मित्राने बऱ्याच वेळा सांगण्याचा प्रयत्न केला होता की जर मुलाला बाहेर विदेशात शिक्षणासाठी पाठवायचं आहे तर मग बँकेकडून कर्ज का घेत नाही? तू तर तुझं घरच विकून टाकलं आणि आता तुझ्या म्हातारपणाची वेळ जवळ येत आहे, तेव्हा तू पूर्णपणे तुझ्या मुलावर अवलंबून राहशील. तेव्हा मोहनराव बोलले की मी माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी बँकेकडून कर्ज घेणार नाही. मुलांना साक्षर बनवणे हे तर प्रत्येक आईवडिलांचे कर्तव्य आहे. जर मुले स्वतः कर्ज फेडत बसले तर ते समजतील की आईवडिलांसाठी आईवडिलांनी त्यांच्यासाठी काहीच नाही केले. मोहनरावांना पूर्ण विश्वास होता पुढे जाऊन त्यांचा मुलगा कोणत्याही परिस्थितीत त्यांची काळजी घेईल. माझा मुलगा दुसऱ्या मुलासारखा नाही. ते सतत बोलत असायचे की मला माझ्या मुलावर पूर्ण विश्वास आहे. विदेशातून शिक्षण पूर्ण करून विराज आपल्या देशात परत आला.
त्याची भारतीय मुलीशीच लग्न करायची इच्छा होती. मोहनरावांनी आणि उमाबाईंनी विराजच्या पसंतीची मुलगी अनुराधाशी त्याचे लग्न करून दिले. विराजने त्याचा नवीन संसार थाटला. आज तो एक मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये मोठ्या पदावर बसला होता. त्याच्या कामाने त्याने एक घरसुद्धा विकत घेतले होते आणि तिथेच तो आई-बाबा आणि पत्नीसोबत राहत होता. पण आता तो पुन्हा विदेशात जायचा प्लॅन करतो आणि बाकीचं जीवन तिथेच जगण्याचं ठरवतो. मोहनराव कोणत्यातरी विचारात रमलेले असतात. अचानक मुलगा आणि सुनेचे बोलणे ऐकून भानावर येतात. अनुराधा, सर्व सामान पॅक केलं ना? काही राहिलं तर नाही ना? सर्व आठवणीने पॅक कर. आई-वडिलांचे थंडीचे स्वेटर नक्की घे आणि जेवणानंतर आईच्या ज्या गोळ्या घेते ते तर आठवणीनं घे. हा विराज, तू काळजी नको करू. मी सर्व काही एक एक करून पॅक केलेलं आहे आणि काही राहिलंच तर तिथे गेल्यावर मागवून घेऊ आणि नाही तरी तिथे बरेच लोक राहतात. जर काय लागले तर आई-बाबा त्यांच्याकडून मागून घेतील. तू उगीच एवढी काळजी करतोयस. त्यांना तिथे काहीही त्रास होणार नाही. विराजला काळजीत पाहून अनुराधा बोलली. ठीक आहे, उद्या सकाळीच आपण त्यांना सोडून येऊया आणि नाही तरी दहा दिवसांनी आपली फ्लाईट आहेच की. त्याआधी आपल्याला या घराचे फर्निचर आणि सगळं सामान विकायचे सुद्धा आहे ना? हे काम करायला काही वेळ तरी पाहिजे. मोहनराव त्या दोघांचे बोलणे काळजावर दगड ठेवून ऐकत होते. तसे बघायला गेले तर अनुराधा ही चांगली गृहिणी होती आणि या घरामध्ये चांगले सांभाळले जा जात होतं. पण तिच्या नजरेत सतत तिचे म्हातारे सासू सासरे खटकत होते. त्यांच्यामुळे ती सतत टेन्शनमध्ये असायची. ती म्हणत असायची की आताच काही दिवस झाले आमचं लग्न होऊन आणि एवढ्या लवकर माझ्यावर या घराची जिम्मेदारीच ओझं टाकून दिलं आहे. दिवस रात्र या आईबाबांची सेवा करायला लागत आहे. तुझ्याशी लग्न करून माझे जीवन खराब झाले आहे. विराज जेव्हा तिला समजायचा प्रयत्न करत असे तेव्हा ती विराजवरच ओरडत असायची. त्याच्यावरच सगळा राग काढायची. तुम्हाला काय माहीत आहे? तुम्ही तर दिवसभर घरी नसता. थोड्या थोड्या वेळानंतर तुमच्या वडिलांना चहा लागतो आणि आहे ना हलकं फुलकं जेवण लागतं. कधी इन्शुलन्सचे इंजेक्शन द्या तर कधी त्यांच्या गोळ्यांवर लक्ष द्या. मला तर कंटाळा आला आहे या जीवनाचा. माझं पण काही जीवन आहे. माझी पण काही स्वप्न आहेत. मला तर असं वाटते की मी तुझी बायको म्हणून नाही तर तुझ्या आईवडिलांची आया म्हणून या घरात आली आहे. या रोज रोजच्या भांडणाला विराजसुद्धा कंटाळला होता. एक दिवस जेव्हा अनुराधाच्या माहेरी लग्नाचा कार्यक्रम असतो आणि तिथे तिला विराजसोबत जायचं होतं. अनुराधाने खूप आनंदाने एक ड्रेस खरेदी केला आणि लग्नाला जायची पूर्ण तयारी करून ठेवली. आणि लग्नाच्या दिवशी जशी ती ब्युटी पार्लरमध्ये जायला निघाली तेव्हा विराजने तिला हे बोलून दाख थांबवले की जायच्या आधी आईवडिलांसाठी जेवण बनवून ठेव, त्यांचे औषध पाणी काढून ठेव आणि मग जा. एवढं सगळं करून मग मी ब्युटी पार्लरमध्ये जाऊ, हे सगळं करेपर्यंत खूप वेळ होईल. तोपर्यंत लग्नाला जायला खूप उशीर होईल. अनुराधा बोलली, एक काम कर, तू बाहेरून काहीतरी जेवण मागव.
तोपर्यंत मी तयार होते. तेव्हा विराज तिला म्हणतो की अनुराधा, या वयात माझे आईवडील बाहेरचं जेवण नाही खाऊ शकत, तुला माहीत आहे. पण त्यांची तब्येत बिघडेल. आपण लग्नाला थोडं उशिरा जाऊ, काही फरक पडत नाही. अनुराधा बोलली की माझ्या माहेरी लग्न आहे, त्यामुळे तुम्हाला त्याचा कसलाही उत्साह नाही. माझे तर जीवनच खराब झाले आहे तुमच्याशी लग्न करून. आत्ता मला कोणत्याच लग्नाला जायचं नाही. मला तर वाटतंय मी इथे तुमची पत्नी बनवून नाही तर तुमच्या आईवडिलांची नर्स म्हणूनच आली आहे. अनुराधा रागात बोलली, तुम्ही फक्त तुमच्या आईवडिलांची सेवा करून घेण्यासाठी माझ्याशी लग्न केलं होतं का? आपल्या सुनेचे हे बोलणं ऐकून मोहनराव आणि उमाबाई खूप दुःखी होतात आणि विचार करतात की एकदा माणूस म्हातारपणात किती लाचार होतो की आपल्या मुलाला काही बोलू शकत नाही. त्या दिवशी अनुराधा लग्नाला गेली नाही आणि रुसून बसली. सगळ्या घरात शांतता पसरली होती. अनुराधाने जेवणसुद्धा बनवले नव्हते. विराज तिला समजवण्याचा प्रयत्न करत होता, पण ती काही समजायला तयारच नव्हती. तू तुझ्या आईवडिलांना एखाद्या वृद्धाश्रममध्ये का सोडत नाही? ती रागात बोलली. हे ऐकताच विराज तिच्यावर भडकला. हे तू काय म्हणतेस? मी त्यांचा एकुलता एक सहारा आहे. ते आजारी आहेत, ते वृद्ध आहेत आणि तू मला त्यांना सोडण्यासाठी सांगते? असा कोणता मुलगा करेल बरं? विराज बोलला. हा समाज, हे शेजारी, आपले नातेवाईक काय म्हणतील? मला तुला समाजाची, नातेवाईकांची, सर्वांची चिंता आहे, पण जिला लग्न करून आणलं आहे तिची बिलकुल चिंता नाही. तिच्याबद्दल कधी विचार केला आहेस? लग्नानंतर आपण कधी फिरायला सुद्धा गेलो नाही, कोणत्या पाहुण्यांकडे सुद्धा गेलो नाही. मला सांग, कधी तुम्ही मला एखादा पिक्चर पाहायला जरी घेऊन गेलात का? जेव्हापासून आले आहे तेव्हापासून फक्त तुमच्या आईवडिलांची सेवाच करत आले आहे. बस, आता मला असं नाही होत. मला त्या दोघांपासून मुक्ती पाहिजे आहे. नाहीतर सांभाळा तुमचे घर, मी चालले माझ्या माहेरी. लक्षात राहू द्या, मी पुन्हा कधी येणार नाही. अनुराधाचे बोलणे ऐकून विराज गप्प झाला. त्याच्याकडून काहीही बोललेही जात नव्हते. मग अनुराधाच बोलली की एक काम करा, नाही तर तुम्ही विदेशात एखादी नोकरी का बघत नाही? जेव्हा तुम्हाला नोकरी मिळेल तेव्हा आपण दोघे निघून जाऊ. तोपर्यंत या दोघांच्या राहण्याची सोय करू. अनुराधा तिच्या मनातील विचार सांगत खुश होऊ लागली. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे विराज त्याच्या ऑफिसला निघून गेला आणि मेलवर आलेला मेसेज पाहून तो खूप खुश झाला. अनुराधा, मला विदेशात खूप चांगली नोकरी मिळाली आहे. कंपनी खूप मोठे पॅकेज देणार आहे मला. आता आपली सगळी स्वप्न पूर्ण होणार. फोनवर बोलत विराजने अनुराधाला सांगितलं. तिच्या चेहऱ्यावर आनंद मावेनासा झाला. ती विचार करत होतीच की आता माझ्या सासू सासऱ्यांची सेवा करण्यापासून मला मुक्ती मिळेल. आता मी स्वतंत्र आहे जगण्यासाठी. जे मला वाटते ते मी करेन आता. संध्याकाळी विराज नो नोकरी लागली म्हणून मिठाईचा डबा घेऊन घरी आला. तो पहिले आई-वडिलांच्या रूममध्ये गेला. त्याने पाहिलं तर रूममध्ये त्याचे बाबा नव्हते. त्याला वाटलं कदाचित बाथरूममध्ये असतील. त्याची आई जोरजोरात खोकत होती आणि जवळच असलेल्या बॉटलमधलं पाणी ग्लासमध्ये ओतत ती पाणी पिऊ लागली आणि राहिलेलं पाणी त्यांच्या कपड्यावर अंगावरील कपडे भिजले. विराजला माहीत होतं की आईचं वय झालेलं आहे आणि पाणी पित असताना तिचे हात थरथर कापतात. हे बघून विराज बोलला, आई एवढा खोकला येत आहे, थोडंसं गरम पाणी मागायचं ना. उमाबाई मनातल्या मनात विचार करत होत्या की आधीच आमच्यावरती जास्तच रागवली आहे आणि आत्ता मागितलं पाणी तर आणखीन रागवेल, कारण मुलगा आणि सून मध्ये भांडण होऊ नये म्हणून उमाबाई गप्प होत्या. उमाबाई पंख्याकडे बघून म्हणाल्या, बाळा, काल संध्याकाळी आम्ही झोपलो नाही. हा पंखा खूप आवाज करत आहे. काय झालं आहे काय माहीत. तुला उद्या ऑफिसला सुट्टी आहे ना, तर तू उद्या पंखा नीट कर. पंखा नीट केला तर आम्हाला संध्याकाळी झोप तरी येईल. विराज, माझी आणि तुझ्या बाबांची औषधं संपलेली आहेत, ते पण उद्या घेऊन ये. त्याच्या आईची अशी परिस्थिती बघून विराज नाराज झाला. त्याला काहीच समजेना की कसं सांगू आईला मला विदेशात नोकरी लागली आहे, मी किती खुश आहे, पण कसं सांगणार आईला? त्याच्या तोंडातून शब्दच निघत नव्हते. थोड्याच वेळात अनुराधा खोलीमध्ये आली आणि म्हणाली, जे औषध मागवायचे आहे ती एक महिन्याची मागवा आणि हां, पंखा दुरुस्त करायची काही गरज नाही. सुनेचे शब्द ऐकून उमाबाई आश्चर्यचकित झाल्या. त्या प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे बघू लागल्या. अनुराधा बोलली, आई, यांनी तुम्हाला काही सांगितलं नाही का? यांना विदेशात खूप चांगली नोकरी लागली आहे. हे शब्द ऐकून उमाबाई जागीच स्तब्ध झाल्या. आणि इकडे मोहनराव खोलीच्या दरवाजामध्ये उभे राहून ऐकत होते. त्यांच्या डोळ्यामध्ये खुशी झालेले अश्रू आले होते आणि दुःखाचे पण अश्रू आले होते. आता त्यांच्यापासून दूर होण्याचं दुःख त्यांना झालेलं होतं. पण त्यांनी त्यांच्या मुलाला खूप सारे आशीर्वाद दिले. पण थोड्याच वेळात मोहनरावजी बोलले, पण बाळा, विदेशात तुम्ही दोघे जात आहात ना? आम्ही तर याच घरात राहणार आहोत. तर मग सुनबाईंनी असं का सांगितलं की पंखा नीट करायचा काही गरज नाही? त्याचे शब्द ऐकून उमाबाई बोलल्या, अहो, आपण पण करत आहोत. जर सून आणि मुलगा दोघे पण विदेशात जात आहेत तर आपल्या माता म्हातारीला इथेच सोडून जाणार आहेत का थोडीच? आपला मुलगा एकुलता एक आहे, आपल्याला सोबत घेऊन जाणार तो. ही गोष्ट पण तुम्हाला खोलून सांगावी लागेल का? हे ऐकताच विराजच्या चेहऱ्यावरील भाव गायब झाले आणि तो त्याच्या चेहऱ्यावरचा घाम पुसू लागला. आणि समोर अनुराधा डोळ्यांनी इशारा करत होती की तुमच्या आईबाबांना वृद्धाश्रमात सोडून द्या, पण विराजला बोलण्यासाठी शब्दच नव्हते. इकडे मोहनराव आपल्या सुनेचे आणि मुलाचे इशारे समजून गेले की काहीतरी त्या दोघांच्या मनामध्ये चालू आहे. काय आहे बाबा, मी काय म्हणतो की तुम्ही दोघं विराज अडखळत बोलू लागला. होताच की मध्येच अनुराधा बोलली, अहो, यांच्यात घाबरण्यासारखं काय आहे? सरळ सरळ सांगून द्या ना, या दोघांना आता वृद्धाश्रमामध्ये राहावं लागणार आहे. हे ऐकून उमाबाई आणि मोहनरावांना एक जबरदस्त धक्का बसला. उमाबाईंना असं वाटू लागलं की हे आपलं निर्जीव शरीर झालं आहे आणि कोणीतरी आपला आत्मा काढून घेतला आहे. त्यांचं मन तर असं करत होतं की मोठमोठ्याने रडावं. आपल्या बायकोची अवस्था समजून मोहनरावजी त्यांच्या खांद्यावर हात ठेवून त्यांना धीर दिला. त्यांनी आपले अश्रू न दाखवता बारीक आवाजातच ते त्यांच्या मुलाला म्हणाले की विदेशात जर तुम्ही दोघे जात आहात तर आम्हाला वृद्धाश्रमात सोडण्याची काय गरज आहे? आम्ही आहे या घरात कसंबसं राहू शकतो. अजून मी खमका आहे की माझ्या बायकोची काळजी घेऊ शकतो. पण बाबा, तिकडे जाण्यासाठी मला हे घर विकावं लागणार आहे. विदेशात छोट्या घरांचे भाडंसुद्धा खूप जास्त आहे. यासाठी हे घर विकून जो पैसा येईल त्या पैशातून मी विदेशात जाऊन एक घर घेणार आहे. पण तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुमच्या दोघांची जिम्मेदारी माझी आहे. तर मी तुमच्या दोघांसाठी खूप चांगल्या वृद्धाश्रमात व्यवस्था केली आहे. तिथे आपल्याला कशाची कमी भासणार नाही. एवढं बोलून ते दोघे रूमच्या बाहेर गेले. आपल्या मुलाचं आणि सुनेचं बोलणं उमाबाईंना आणि मोहनरावांना आतल्या आत खात होतं. मोहनरावजी बोलले, आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमात सोडून किती चांगली जबाबदारी सांभाळतोय आपला मुलगा. मी जिवंत असताना घरसुद्धा माझ्याकडून हिसकावून घेतलं. विश्वास नाही राहिला की ज्या मुलासाठी एवढं सगळं उभं करून खर्च केला, आज तोच मुलगा आपल्याला बेघर करत आहे. उमाबाई रडत रडतच बोलू लागल्या, असा मुलगा होण्यापेक्षा नसलेला बरा. मी वांजुटी राहिली असते तर बरं झालं असतं. कमीत कमी एकदा तरी म्हणाला असता की आई बाबा, तुम्ही दोघेही चला माझ्याबरोबर. म्हातारपणात तुम्ही माझ्यासोबतच राहणार आहात. पण त्याचं त्याला तर त्याचंच आयुष्याचं पडलं आहे. म्हणून त्याला त्यासाठी त्याच्या आईवडिलांची कुर्बानी ही का द्यावी लागेना? आपल्या मुलाचा आणि सो सु सुनेचा शब्द ऐकून मोहनराव आणि उमाबाईंना कळून चुकलं होतं की या वयात त्यांचे म्हाताऱ्या डोळ्यांना हे बघावं लागणार आहे. अनुराधा आणि विराजला विदेशात जाण्यासाठी फक्त पाच दिवस उरले होते. अनुराधाने जाण्यासाठी पॅकिंगची तयारी सुद्धा केली. घरातलं सामान काढत अनुराधा बोलली, आई, तुम्ही या घरामध्ये किती पसारा एकत्र केला आहे. हे सामान विकण्यासाठी खूप जास्त वेळ लागेल आत्ता. हे ऐकून उमाबाई बोलल्या, हा पसारा नाही आहे. ही माझी इतक्या वर्षांची या घरातलं सामान आहे. एक एक वस्तूला मी मनापासून खरेदी केलं होतं आणि हे घरसुद्धा मी छान सजवलं होतं. या वस्तूंबरोबर माझ्या जुन्या आठवणीसुद्धा जोडलेल्या आहेत. पण आज हेच सामान तुझ्यासाठी ते कबाडखाना बनलं आहे. आई, तुम्ही काही बोलू नका. हे सामान तर मी जिंकणारच आहे, हे विकणारच आहे. हे ऐकून अनुराधा सगळ्या जुन्या वस्तू एकत्र करून एका कोपऱ्यात ठेवून दिल्या.
इकडे विराजने पण घर विकण्यासाठी काढले आणि दोनच दिवसात एक चांगल्या माणसाने घर खरेदी केलं. तर त्याने आपल्या आईबाबांना वृद्धाश्रमात सोडण्यासाठी सगळी तयारी केली आणि अनुराधाने त्यांचं सगळं सामान पॅक केलं. वृद्धाश्रमात जातेवेळी उमाबाईंना खूप दुःख झालं. सगळ्या घरांना त्या निहाळून बघत होत्या. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले होते. इकडे मोहनरावजी विचार करत होते की माझ्या मुलाकडून मी ही आशा कधी बाळगली नव्हती की त्याने आपल्या आईवडिलांसाठी एकदासुद्धा विचार केला नव्हता. त्यांना बेसहारा म्हणून सोडून दिलं. काय म्हातारपण आलं म्हणून माणूस बेकार होऊन जातो का? त्यावेळेस त्याला काम होत नाही म्हणून त्याला कसंही आणि कुठेही सोडून द्यायचं. जसं की घराचा एक कोपरा नाही तर वृद्धाश्रम. रस्ता असो या मंदिर, पण का? तो माणूस नाही का? गाडीत बसल्यानंतर वृद्धाश्रमाच्या दिशेने जात असताना उमाबाईंनी आपल्या नवऱ्याकडे दुःखी चेहऱ्याने बघत होत्या. त्यांच्या मनात चाललेली चलबिचल त्यांच्या हृदयाला आवाज त्या ऐकत होत्या. अशातच त्या विचार करत असतानाच विराजने आवाज दिला, आई बाबा, आपण वृद्धाश्रमात आलो आहोत. आपलं दुःख न दाखवता ते दोघेही वृद्ध दाम्पत्य आपल्या मुलगा आणि सुनेकडे न बघता वृद्धाश्रममध्ये निघून गेले. घरी आल्यानंतर विराज घर विकण्यासाठी कपाटातून कागद काढत होता. त्याच वेळेस आईवडिलांच्या खोलीतून अनुराधाचा आवाज आला, अहो ऐका ना, आई बाबांची पेटी इथेच राहिली आहे. हद झाली आहे. आता जुन्या पेटीला सुद्धा तुमची आई कुलूप लावून ठेवत होती. त्यात पेटीचं कुलूप तोडून तर बघा त्याच्यामध्ये काय आहे. विराजने त्या पेटीचं लॉक तोडलं आणि पेटी उघडली तर त्याला आश्चर्याचा धक्का बसला. त्याच्या लहानपणीच्या आठवणी त्याच्या डोळ्यासमोर येऊ लागल्या. त्या पेटीमध्ये एक बॉक्स होतं. त्याच्यामध्ये त्याचे छोटे छोटे खेळणे होते. ते खेळणे खरेदी करण्यासाठी बाबांना कितीतरी वेळा ओव्हरटाईम करावा लागत होता. ते पाहून विराजच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हिंमत करून त्याने त्याचे हात थरथर कापत होते. त्याने पेटीतून एक बॉक्स बाहेर काढला आणि दुसरा विराजचा लहानपणीचा एक फोटो होता. त्यामध्ये तो स्वतः आपल्या आईवडिलांबरोबर त्यांचे हात धरून थांबला होता. त्याला आठवू लागलं काय हा फोटो तयार करण्यासाठी त्याने आईवडिलांना वचन दिलं होतं की तो म्हातारपणात सुद्धा आयुष्यभर तुमचा हात सोडणार नाही. आता त्याला स्वतःची स्वतः ला लाज वाटू लागली. तो समोर एकटक पाहत बसला होता. पेटीमध्ये सगळ्यात खाली त्यांनी पाहिलं तर काही कागद पडले होते. त्याने ते कागद उचलला आणि त्याला पाहतच राहिला. त्याला त्याच्या पायाखालची जमीन सरकल्यासारखं वाटू लागलं. त्याला त्याच्या लहानपणीची आठवणी प्रतिबिंबित करत त्याला वाटू लागलं होतं की आता त्याच्या डोक्यातल्या शिरा फुटत आहेत. अहो काय झालं? एवढं आश्चर्यचकित का झाला आहात? तुम्हाला ऐकायला येत नाही आहे का? मी तुमच्याशी बोलत आहे. अनुराधा तिच्या नवऱ्याकडे विचित्र नजरेने पाहत होती. विराजला काही ऐकू येणं बंद झालं होतं. अनुराधाने विराजच्या हातातला तो कागद घेतला. ती त्या कागदावर वाचू लागली. तिचे हातपाय गार पडले होते. त्याच्यावर लिहिलं होतं की अठ्ठावीस वर्षापूर्वी मोहनरावजी आणि उमाबाईंनी विराजला एका अनाथ आश्रमातून दत्तक घेतलं होतं.
ती आश्चर्यचकित झाली. तेव्हाच विराज ओरडला, माझ्याकडून खूप मोठा गुन्हा झाला आहे. माझ्या आईवडिलांनी माझ्या खुशीसाठी, माझ्या इच्छेसाठी सगळं काही केलं आणि मी काय केलं? त्यांना वृद्धाश्रमात सोडून आलो. मी आता त्यांना तोंड दाखवण्यासाठी लायक नाही राहिलो. असं म्हणून विराजने आपल्या ब्रीफकेसमधून फ्लाईट तिकीट काढलं आणि त्याचे तुकडे तुकडे करून टाकून दिले. परत त्याने प्रॉपर्टी डीलरला फोन लावला आणि घर विकण्याचं कॅन्सल.